हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, सुंदर अशा दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि एक छोटंसं सरप्राईज तुमच्या दाजींनी आमच्या दोघींसाठी, स्पेशली स्वातीसाठी आणलेलं आहे. ते म्हणजे काय, व्हिडिओतनं तुम्हाला पुढं कळलंच. आता थंबनेलवरनं बऱ्याच ताईंनी ओळखलं सुद्धा असणार आहे. तर हे बऱ्याच दिवसात चाललं होतं आमचं. आम्ही एकदा लास्ट टाइम श्रीरामपूरला गेलो होतो फर्निचर मॉलमध्ये, कारण सगळ्यात मोठं फर्निचर मॉल तिथं आहे. तर तिथं पाहिलं होतं. तर आणायचा थोडासा प्रॉब्लेम म्हटलं, नंतर ना ते टेम्पोत पाठवून वगैरे देतील असं करून आम्ही ऑर्डर करायचं ते माइंडमधून निघून गेलं. ते म्हणतात ना, कुठलीही गोष्ट जेव्हाच तेव्हा लगेच क्विक केली तर ती होती, नाही तर मग ती तशीच राहून जाती. कारण 2 ते 3 वेळा आम्ही जाऊन हे पाहून आलो आणि तसंच राहून जात होतं की चला पाहूचट नंतर. एक मनामध्ये हे भरत नव्हतं की अशी पाहिजे किंवा तशी डिझाईन पाहिजे, असा कलर पाहिजे. पण फायनली मग आम्ही दोनदा ते श्रीरामपूरला तसंच केलं आणि मध्यंतरी एकदा गेलतो फर्निचरच्या याच्यात, तेव्हा पण आम्ही दोघींनी तसंच केलं. फायनली तुमच्या दाजींनी आम्हाला विचारलं पण नाही. म्हणजे तुमच्या नादी जर लागलं ना तर सगळं आयुष्य जायचं निघून, नंतर बघू नंतर बघूच्या चक्करमध्ये. आणि घेऊन आले ते. ते म्हणजे हा हँगिंगचा झुला पहा, मस्त अगदी. तर स्वातीची लई इच्छा होती की सकाळ संध्याकाळ याच्यामध्ये छान असं वरती चहा पीत बसायचं. आता खाली एक झोका आहे, पण त्याच्यातनं एवढा व्ह्यू दिसत नाही मस्त अगदी. याच्यातनं तितका छान व्ह्यू दिसतो वरती डोंगराच्या कडेला कडेला.
असं बसायचं आणि हे डोक्याला उशाशी.
ठीक.
ते पॅक करावं लागेल फक्त.
केलं नाही ना?
नाही पडत, चल बस.
नाही पडणार.
त्याला पाणी आणावं लागते.
चेक केलं ना.
स्वातीबाईची इच्छा होती बाई लई दिवसाची.
भारी आहे.
हा, भारी आहे ना महाराणी? <laughs> कसं वाटतंय महाराणीला? हम्म?
भारी आहे.
लई दिवसाची म्हणते दाजी आपल्याला ते तसं हँगिंग मला झुला आणायचं बरं का. आम्ही श्रीरामपूरला गेलो तेव्हा तिथं पाहिला पण होता आणि बघून आलो निघून, नंतर घेऊ म्हणलं. पण यांनी काल जाऊन आणला. काल तुम्ही बोलणं ऐकलं होतं का सकाळी आमचं? मग
बरोबर भावना पोहोचत.
काल सकाळी ही म्हणली होती, ताई आपल्याला ते झुला आणायचं बरं का एवढ्या 2-4 दिवसात, मी मस्त त्याच्यावर बसून संध्याकाळी चहा पिन. मला वाटलं तुम्ही ऐकलं होतं, खरं सांगा ना. मग
यायचंय आम्हाला.
द्यायचंय ना. छान वाटतंय ना? केवढ्याला बसलं सांगा, काय आहे, कसं?
19 म्हणते पाहिजे. मी तर म्हणलं 26-27 असेल, पण 19 म्हणते.
19,000 रुपयाला बसला. मस्त, त्याच्यामध्ये गादी पण आहे आणि छान आहे, भारी एकदम.
पोरं पण खेळते.
आता तू याच्यात बसून काय करणार? चहा?
हा, तेवढेच सकाळी 10 मिनिटं, संध्याकाळी 10 मिनिटं.
अगं बाई,
<laughs> त्याच्यासाठीच आणायचं होता.
आणि मी काय पिऊ त्याच्यात बसून?
तू का आता बघ बाई, तुला काय प्यायचं. चला, चाललेत ते, चला. पावसाळ्यात भारी वाटन ताई इकडं जास्त आता.
पावसाळ्यात उन्हाळ्यात कमी छानच आहे. छत पण आमचं झालंय, बऱ्याच दिवस झालंय. आता इथं आम्हाला उन्हामध्ये, उन्हाळ्यात पावसाळ्यात मेन मीन्स कपडे वाळू घालण्याचं लई हे होतं. उन्हाळ्यात बाहेर टाकले की लगेच 1-2 तासात आत आणावं लागायचे. आता इथं ते नाही का फ्लॅटमध्ये रस्ते का ते वडायच्या रश्शा, अशा लावून घेऊ आपण.
हम्म. हम्म.
म्हणजे उन्हाळ्यात कपडे इथं टाकले तर रंग उडायची भीती नाही. उन्हाळ्यात शक्यतो कपडे उन्हात टाकावंच लागत नाही, सावलीतच टाकावं लागते. आणि टाकले तरी पटकन अर्ध्या एक तासात काढावं लागते. आणि कसं काही केलं ना उन्हामध्ये कपडे अर्ध्या तासात काढले, एक तासात काढले वाळायला घातलेले तर त्याचा कलर उडतो. त्याच्यामुळे आता हे भारी आहे आणि पावसाळ्यात पण छान आहे कपड्याला. ते दोऱ्याचं आता बघावं लागणार, स्टँड ऑर्डर करावं लागणार आहे.
हम्म.
कसं वाटतंय सगळी झोप्यावर? भारी वाटतंय ना?
भारी कम्फर्टेबल आहे एकदम.
तो खालचा तर आम्ही कधी बसत बसायला कधी वेळ मिळत नाही, पण इथं बाल्कनीत बसणं होतं कधी मधी. पण दोन्हीच आणायला पाहिजे होता जसं का नको?
नाही नाही, सिंगलच चांगला वाटतं.
डबलवाला पण होता मोठा, थोडासा असं हे होतं त्याला, आणि 2 सिटिंग होते त्याच्यामध्ये, दोन मेंबर बसण्यासाठी. चला मग काय, आता आमची सध्या लय धावपळ चाललेली, जा इकडं जा तिकडं.
हम्म.
तिकडच्या घरी शिफ्टिंग चालू आहे, स्टुडिओचं काम तिकडं आपण सगळं शिफ्ट केलंय तिकडं. आता अर्ध इकडं अर्ध तिकडं होतं, पण आता सगळं शिफ्ट केलंय. चालले ते चलते जाते ना आपल्याला सोडून, उन्हात तानाचं बसावं लागेल पाय पाय पळत.
हम्म. चला.
आवरा पटपट आवरा, आता संध्याकाळची वेळ झाली बघा. सगळं 2 दिवसात शिफ्टिंगचं काम झालंय तिकडं आमचं, आणि सगळी आवरावर झाली तिकडच्या घरी. आता आम्ही निघालोय बघा कृषी पर्यटक इथं नगरमध्ये एक पाहायला खूप छान असं ठिकाण आलेलं आहे. तिथं बरेचसे विविध प्रकारचे सगळे पक्षी प्राणी सगळं आलेलं आहे. तर आता हे 2 दिवसापासून म्हणते जाऊयात जाऊयात, झालं कार्य, पण आमचं काय काम हे होत नव्हतं, संपत नव्हतं. आज वेळात वेळ काढून म्हणलं चला मुलांना दाखवून यावा. माझे ध्रुव बीबी तयार झालं, चल शूज घातले बाबू,
हम्म.
रुसलाय त्यो.
अरे ते ताटले उचल सगळं.
सगळ्यांना दिलं ना खायला, आर्यन स्वीटीला, चंदन कस्तुरीला, सगळ्यांचं झालं.
तू ते सायकल आता काय घालवायचं
सायकल आणि हे आता वाट लावायला निघालाय आम्हाला साहेब. हा बाबाला जेवण बिवण दिलंय, झोपतो म्हणले बाबा, कारण त्यांचा झोपायचा टायमिंग झालाय, त्यांना काही जागायला जमत नाही.
ए
हे दोन आपले इथं आहेतच, त्यांचाच एरिया आहे हा सगळा, इथून काय कुठे ते हलत नाहीत. आता उन्हाळा सुरू झाला की झाडाची पानं लई गळायला सुरू होते ग.
उतर ना आता, उतर ना.
चल नाही यायचं का नाही याला जरा बोल बाबा ध्रुवला.
सायकल वर
सायकल कुठं लावशील?
ये इकडे होती सायकल, इकडे घेऊन आलो.
चला चला.
इकडे राहते ना आता.
लय छान छान लय छान छान ॲनिमल आले तिथं. मस्त मस्त. नाही नाही, अंग जड नाही झाले. येतो पटापटा. दमलंय दिवस भरलंय साड्या वाहू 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 लावू लावू. आता चिंट्याला आतमध्ये हे करा एक जण बर का. आर्यन, तू त्याला साईडला घेऊन नादी लाव थोडं, आम्ही पटकन बाहेर निघतो. नाही लगेच बाहेर निघन तो. हाय त्याचं सगळं आहे, अजून काय संपलेलं नाही. 2 दिवस आधी सांगू तुम्हाला त्याचं जे संपत ते.
रुद्र झाले का शूज टाईट? जरा जरा लेस हे करायची थोडी.
तू नको येऊ रे, तू नको येऊ, घरी जा बाळा.
जा घरी पळ. पळ पळ लवकर पळ.
<laughs> तू नाही ऐकणार, इकडून बाहेर येईल ते बघ. आला. ए सगळं गेट नको उघडू, ते बाहेर जातो.
चल लवकर चल.
येऊ नको, येऊ नको, चल सती हाकल त्याला.
तू वर बाहेर.
येतो लगेच येतो चिंटू, थांब.
बघत ग कसा ते आला आता इथं गेट मधून बघत.
लावून घ्या, पूर्ण लावून घ्या. तो अंगण ढकलू ढकलू काढतो तो.
येतो बाळा, आम्ही जाऊ ना.
काय देऊ?
इथंच बसा ना आता ते वाट बघत. <laughs> कसं बघतोय. चला चला.
गाड्यावर नको करू. धुळे गाडीला.
तर इथे एंट्री करताच मस्त असं शेतकरी थीम म्हणजे व्हिलेज लाईफस्टाईलबद्दल थोडंसं त्यांनी तिथं देखावा सादर करण्याचा प्रयत्न केला होता आणि खूप छानसुद्धा दिसत होतं ते मस्त अगदी. बॅड लक आमचं हे की आम्ही खूप शेवटच्या दिवशी आलो आणि इथं जे विविध प्रकारचे वेगळ्या पद्धतीचे जे जनावर आलते, जी छोटी गाय ती मी पाहायला आले होते की ती खूप छोटी असते हाईटने, तिला काय म्हणतात पांगोरू गाय की काय मला लक्षात येईना. ती छोटी गाय एकदम म्हणजे एकदम कुत्र्याच्या याची असती हाईटची आणि ती खूप दुसारं दूध सुद्धा देते. तर ती गाय मला स्पेशल आम्हाला दोघांना पण पाहिजे होती, तुमच्या दाजींना मला आणि स्वातीला.
की कशी असती म्हणून पाहावं. आता आपण व्हिडिओत फोटोत तर पाहतोच, पण प्रत्यक्षात नव्हती पाहिलेली, त्याच्यासाठी आम्ही खास इथं आलतो. पण चला, आम्हाला येऊपर्यंत ते गेले पण होते. आणि रोबो पाहिला इथं क्लिनिंगचा, तर ते फ्री डेमो वगैरे द्यायला घरी तयार होते, पण म्हटलं नको, हाताने केलेली क्लिनिंग कधीही चांगलीच. कारण रोबोचं अगोदर पण माझ्या डोक्यात घ्यायला मला मन आलतं आणि मनात आलतं. आणि एक जी आहे कंपनी जे आपल्याला आम्हाला म्हणजे याला पण देत होते, ॲडला पण देत होते रोबो, पण ते कुठेतरी आम्हाला नको वाटलं, कारण ते पायऱ्यांवरती किंवा मग काने कोपरे ते आपल्या हाताची जी सफाई असते ती ते रोबोच्या चिनी मला असं नाही वाटलं की होईल म्हणून, तर त्यामुळे इच्छा नाही झाली घ्यायची रोबो. तर चला असो, हात आपले जिंदाबाद जोपर्यंत होतंय तोपर्यंत करायचं, ज्या दिवशी नाहीच होणार त्या दिवशी मग पाहता येईल. तर भरपूर सारं इथं शॉपिंगसाठी लागलेलं होतं. पहा, अगदी कार्पेटपासनं मोठ्या मोठ्या बऱ्याचशा अशा वस्तू होत्या की काय नव्हतं इथं, सगळ्याचे स्टॉल लागलेले होते. अगदी आमचा ध्रुव तर वेडाच झाला, काय घ्यावं आणि काय नाही असं झालं त्याला, काय खरेदी करावी आणि काय नाही. पण मेन जे आम्ही पाहायला आलो होतो ते आम्हाला गेटवरतीच कळलं की प्राणी पक्षी गेलेत म्हणून. पण आता चला पाहूयात म्हणलं, आलोयच तर थोडंसं फिरून जाऊयात, काय आहे काय नाही पाहावा जा गेल्याच्या नंतर. आणि रुद्रला पण स्पेशली ते वेगळ्या वेगळ्या टर्कीसच्या त्या कोंबड्या वगैरे त्या टर्कीच्या ते पाहायचं होतं, पण त्याला म्हणलं जाऊ दे आता आलोयच तर थोडंफार इथनं पाहून जाऊयात काय आहे काय नाही. आणि त्यानंतर एक इंटरेस्टिंग वस्तू आम्हाला दिसली, ती म्हणजे हा पंप, जो की तेलाचे हे डबे प्रत्येकाच्याच घरात आपण किराणाच्या याच्यामध्ये हा एक तेलाचा डबा असतोच आणि जसं लागेल तसं तेल आपण किचनमध्ये काढून आणतो. तर त्यावेळेस तेल हे खाली सांडतं पडतं, बरेचसे काय काय प्रकार होतात, डब्याला तेल लागतं, मग ते डबल काम वाचतं आपलं, पुसत बसावं लागतं, डबल काम होतं. तर छान ही एक इंटरेस्टिंग वस्तू वाटली मला, तर ती एक आम्ही घेतली. त्याच्यानंतर बरेचसे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे स्टॉल लागलेले होते. हे झाडं लावण्यासाठी प्लास्टिकच्या बॅगसुद्धा होत्या, अगदी लसूण कांद्यापासनं म्हणजे बरेचसे शेतकरी महिला वर्ग किंवा मग आपले दादा, शेतकरी दादा, असे सगळे घरगुती बनवलेल्या वस्तू. आता ही धन्याची पावडर म्हणजे ते स्वतःचं प्रोडक्ट मॅन्युफॅक्चरिंग काहीतरी असेल घरात बसून केलेलं. तर ही धनिया पावडरचा वास वगैरे खूप छान येत होता. तर मी म्हटलं याचा रंग एवढा पिवळा कसं काय, शक्यच नाही, असं कसं पॉसिबल होऊ शकतं म्हणलं एवढा रंग. तर हाताने मी थोडंसं असं त्याला खाऊन पण पाहिलं, थोडंसं हे करून पण पाहिलं हातावर, रंग वगैरे तर काही लागला नाही हाताला. पण त्यांनी एवढं पिवळं असण्याचं कारण सांगितलं की धने असं जास्त आम्ही सुकू देत नाही, एकदमच थोडेसे वल्ल्यातच काढून ते त्याची पावडर बनवतो, असं काय काय त्यांनी प्रोसेस प्रक्रिया सांगितली. तर छान वाटली त्याचा स्मेल वगैरे, तर मी घेतला. असा कलर वगैरे तर काय हाताला त्याचा लागला नाही, पाणी टाकून थोडंसं मी खाऊन पण पाहिलं, चाटून पण, असं वेगळं काही वाटलं नाही. आणि वाटलं खरंच ऑर्गॅनिक होममेड म्हणून ते घेतलं. बऱ्याचशा अशा नाचणीच्या पापड्या वगैरे, विविध पोह्याचे पापड, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे पापडांचीच इतकी व्हरायटी होती बापरे, सगळीकडं वेगळे वेगळे वडे पापड, म्हणजे काय नाही ती गोष्ट इथं विकायला आलेली होती. पण मला असं वाटतंय नगरमध्ये म्हणजे ह्या एरियामध्ये हे अशा प्रकारचे हे लागतात, पण एवढं विकायला पहिल्यांदा आलेलं होतं. याच्या अगोदर एवढं याच्यामध्ये नव्हतं हे. एवढ्या संख्येने किंवा एवढ्या व्हरायटीमध्ये ह्या अशा पद्धतीचे हे लागलेलं नव्हतं. थोडक्यात त्याला आपण मेळा म्हणतो, मेला म्हणतो. तर मग आता हे हातसडीचा आंबे मोहर तांदूळ पहा. मग हातसडी म्हणजे हाताने केलेला असणार आहे. हाताने त्याला सगळं चोळून चाळून वाळून, म्हणजे आता मशनी तर प्रत्येक गोष्टी बनवायच्या निघलेल्याच आहेत, पण आता हातसडी म्हणल्याच्या नंतर याला करायला मेहनत तर लागलेलीच असणार आहे. तांदळांचे बरेचसे विविध प्रकार. त्यानंतर बिझनेस करायचा म्हणल्याच्या नंतर ज्याला काहीतरी करायचंय ते माणूस काहीही करू शकतं. हे मी ह्या स्टॉलवरनं पाहिलं की प्रत्येक झाडं, फुलं, अगदी फळं सगळ्याच्या बिया अशा पाऊचमध्ये पॅक करून विक्रीसाठी आणलेल्या होत्या. याच्यामध्ये कुठल्या प्रकारची फुलाची बी नव्हती किंवा कुठल्या प्रकारच्या फळाची बी नव्हती किंवा मग कांदे, लसूण, हिरवी मिरची असं कुठलंच नव्हतं असं नाही. प्रत्येक याच्या बिया त्याच्यामध्ये होत्या विक्रीसाठी आणलेल्या आणि पॅकेटमध्ये घालून त्याचे नावं टाकून आणलेले होते. ते एक वेगळं थोडंसं मला वाटलं छान अगदी. त्याच्यानंतर इथं नजर पडली हे गुळाचं प्रीमिक्स बघा. तर हे सुद्धा त्यांचं घरी बनवायचं. आता हे जे हे आहे महिला बचत गट वगैरे, बचत गटात महिलांचे जे असतात हे त्याचे भरपूर असे हे चालतात, गृह उद्योग चालतात बघा, महिला गृह उद्योग. तर बरेचसे वेगळे वेगळे प्रकारचे सगळ्या अशा ग्रुप्सनी वेगळे वेगळे प्रोडक्ट तिथं सेलिंगसाठी आणलेले होते. तर हे गुळाच्या चहाचं मला थोडंसं चांगलं वाटलं. तर मी म्हणलं एक पॅकेट घेऊन बघा. तुमचे दाजी पण म्हणले, कारण स्वातीला आवडतो चहा प्यायला, आणि जर आवडलं तर ते म्हणले आम्ही कुरिअर करून देऊ तुम्हाला. आणि हॉटेलसाठी तर बेस्ट आहे आपल्या चाय मस्कासाठी. तर म्हणलं एक पॅकेट नेऊन बघूयात आणि मग ते बनवून आपण पाहूयात नंतर घरी घरी गेल्याच्या नंतर कसं आहे काय आहे, नंतर ऑर्डर करूयात. त्यानंतर बरेचसे असे साबण होते की त्यांनी पिंपल्स किंवा मग चेहऱ्यावरचा वांग असं काय काय जाईल किंवा मग चेहऱ्यावर जे टॅनिंग आहे ते जाईल, असे बरेचसे विविध प्रकारचे तिथं साबणंसुद्धा होते. त्यानंतर मोरिंगा पावडर, बीटरूट पावडर असं बरंचसं घरी बनवलेले प्रोडक्ट्स तिथं होते. तर मग मोरिंगा पावडर घ्यावी म्हटलं थोडीशी, आणि त्यानंतर बीटरूट पावडर पण असू द्यावी म्हटलं, पाहावं एकदा कसं आहे काय. त्यानंतर मग कंटिन्यू करायला थोडंसं पाण्यात कालून जरी आपण पिलं मोरिंगा पावडर किंवा बीटरूट पावडर तर चांगलं असतं ते आपल्या स्किनसाठी वगैरे. त्यानंतर मसाल्यांचे प्रकार, आता हे सगळे घरीच बनवलेले बरेचसे विविध प्रकार मसाल्यांचे सुद्धा तिथं आलेले होते. तर मग कांदा लसूण मसाला थोडासा फिशसाठी किंवा नॉनव्हेजसाठी घ्यावं म्हटलं. तसं तर घरचा मसाला आहे बनवलेला, पण थोडीशी स्मेल त्याची छान आली मला. तर मग थोडासा एक पावशेर घेऊन पाहावं म्हणलं. थोडासा आवडलं की मग त्यांचं प्रत्येकाचं असं होतं की थोडंसं ट्राय करायला न्या आणि आवडलं तर ते त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर किंवा कार्ड प्रत्येकजण देत होतं की मग तुम्ही ऑर्डर करू शकता, तुम्हाला घरी अवेलेबल होईल, होम डिलिव्हरी अवेलेबल होईल. त्यातल्या त्यात नगरमध्ये असल्यामुळे इतके सबस्क्रायबर आम्हाला भेटत होते.
त्याच्यामध्ये म्हणजे कमीत कमी 20-25 ताई आम्हाला मिळाल्या असतील त्या पूर्ण याच्यामध्ये. आणि तरी पण आम्ही एकदम सुटायच्या टायमाला आलो गेलो होतो. जाता जाता आम्हाला 8-8:30 वाजले होते आणि आजचा लास्ट दिवस होता. तर खूप साऱ्या ताई आम्हाला तिथं मिळाल्या आणि सगळ्यांबरोबर आम्ही फोटोसुद्धा काढले, गप्पासुद्धा मारल्या, छान वाटलं. बऱ्याच जणी आम्हाला म्हणत होत्या की ताई आमच्या घरी या तुम्ही, इथल्याच आहेत. तर खूप भारी वाटतं असं बाहेर गेल्याच्या नंतर जेव्हा आपुलकीने लोक आपल्याबरोबर बोलतात, त्यांचं आपलं काही नातं पण नसतं पण तरीसुद्धा एवढं प्रेम, एवढी माया दाखवतात, तर छान वाटतं. त्यातल्या त्यात छान अशा मुरमुऱ्यांवरती माझी इथं नजर पडली आणि खरंच मिठाच्या पाण्यातल्या इतक्या छान कुरकुरीत अगदी हे मुरमुरे होते. त्याला चुरमुरे सुद्धा म्हणतात सातार भागात. तर ह्यांना म्हणलं अहो छान वाटतायत घ्या. सगळेजण तिथं थांबून घेणं कमी आणि खाणंच सगळ्यांचं जास्त चालू होतं, कारण घ्यायला घ्यायला गेल्याच्या नंतर प्रत्येकाचं हे मन आवरत नव्हतं. थोडंसं का होईना त्या याच्यावरनं स्टॉलवरनं घेऊन प्रत्येकजण टेस्ट करून पाहतच होतो. आणि मिठाच्या पाण्यातले होते ते छान होते. तर मग ते सुद्धा घेतले आम्ही थोडेसे मुरमुरे. म्हणलं चला कधीतरी भारी वाटतात असे पण खायला, पण फक्त कुरकुरीत पाहिजे, बाकी काय नसतं. आणि बरेचसे असे इलेक्ट्रॉनिक प्रोडक्टसुद्धा तिथं होते विविध प्रकारचे आलेले. मसाज चेअर म्हणे किंवा मणका दुखत असलं तर त्याच्यासाठी असे ट्रायलला देत होते. तर आता हे सुद्धा मसाज चेअरचं सुद्धा आमच्या बऱ्याच दिवसाचं डोक्यात आहे बरं का. एकदा मॉलला मागं आम्ही गेलतो तेव्हा तिथं पाहिली होती आणि तुमच्या दाजींनी केली पण होती. तेव्हापासून त्यांच्या डोक्यात आहे की मसाज चेअर घ्यायची, पण मागं मीच एकदा थोडंसं त्यांना हटकवलं, म्हणलं आता असू देत नंतर घेऊयात. तर मग ते पण आता डोक्यात आहे, पाहू एखाद दिवस ते पण मध्ये आधी घेऊन टाकूयात. तर मग इथे एक हे याचं दुकान होतं, म्हणजे असं स्टॉल लागलेलं होतं की सगळ्या याच्यासाठी स्प्रे होते इथं, झुरळांसाठी, पालींसाठी, गोचिडासाठी. ते तुमची दाजी कशासाठी पाहत होते, सापासाठी पाहत होते. की त्यांनी सांगितलं की मातीत मिक्स करून 2.5 ते 3 किलो मातीत मिक्स करून 5 किलोपर्यंत केलं तरी चालेल. आणि सगळीकडे तो स्प्रे त्यांनी सांगत होते की आपल्या अवतीभोवती असं मोठमोठ एक साईडला असं एक जसं की आपण लक्ष्मण रेषा जसं की बॉर्डर करतो ना तसं करून द्यायचं. याच्या आता उन्हाळ्यात कसं असं बिळातनं बाहेर निघतात थंडाव्याला हे प्राणीसुद्धा, तर त्याच्यामुळं हे सुद्धा ते म्हणजे 100% येणार नाही अशी ते गॅरंटी देत होते. मातीत कालून ते सगळीकडं हे करायचं म्हणून. तर मग आता एक म्हटलं तिथून घ्यावं, तर ते म्हणले की एकच पॅकेट आहे, सॅम्पलला लागतोय आणि तुम्ही ऑर्डर करा, तुमच्या घरपोच उद्या परवा येऊन जाईल. तर म्हटलं असू द्या मग, आज नाही तर आमचं एक घ्यायचं मन होतं, आता उन्हाळ्यात कामं येतं ते. तर मग बाकीचे सुद्धा आम्ही तिथनं काय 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 बरेचसे अशी शॉपिंगच झाली आमची. जे पाहायला गेलो ते तर तिथं नाही पाहायला मिळालं, पण शॉपिंगच करत चाललो. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट, सगळ्यात छान गोष्ट मला इथं आवडलेली ते म्हणजे ही घरीच तेल काढायची मशीन. तर आता याच्यामध्ये ते तेल काढून दाखवत होते. तर माझी इच्छा 27,000ला का काय होती ही, तर मला आवडली बरं काही मशीन फार. घरगुती आपण असा बिझनेससुद्धा ज्या ताई छोटं मोठं काही जर ज्यांचे करायची इच्छा आहे तर तुम्ही घरगुती ही मशीन घेऊन हाताने बनवलेले हे तेल देऊ शकता. तर याला हाताने नाही म्हणता येणार, हे पण मशीनमधलंच आहे, पण याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची मिलावट नाहीये. पहा समोरासमोर काढून हे एकदम पूर्णच काढून घेतं, एकदम ड्राय पूर्ण त्याचं ते टरकलेच असं पूर्ण खेचून घेऊन पूर्ण तेलच हे करते.
तर घरगुती ज्या ताईंना काहीतरी करायची इच्छा असेल बाबा, प्युअर प्रोडक्ट्स द्यायचे असतील लोकांना, एकदा त्यांचा पण विश्वास बसला की तुम्ही अशा पद्धतीचं त्यांच्याकडनं घेऊन केजीवरती करू शकता बाबा. एक छान आयडिया मला ही वाटली की करून द्यायचे तुम्ही थोडेफार काय असेल ते तुमच्या अकॉर्डिंग पैसे घेऊ शकता. तर 27,000 ह्या मशीनची प्राईज होती आणि सोपं होतं, असं पण नाही का याच्यामध्ये थोडंसं एक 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 शेंगदाणा पूर्ण तेल ते काढत होतं. आता इथं सोयाबीन होते पहा, सूर्यफूल होतं, करडई होती, खोबरं होतं, हावरी होती, शेंगदाणे होते. म्हणजे प्रत्येक याचं तेल, काजू बदामाचं तेल, काजू सॉरी काजू म्हणते, बदामाचं तेल सुद्धा याच्यात निघल असं त्यांनी सांगितलं होतं. तर 27,000 डिस्काउंट करून काहीतरी 24,500ला ही मशीन बसत होती. तर मी यांना म्हणलं आपण घेऊयात का, तर ते म्हणले जशी पिठाची गरण धूळ खात पडलेली आहे ना तशी ही पण पडल बाई, काय नको म्हणे, तुम्ही काय करणार नाही, 4 दिन की चांदणी, 4 दिवस करताना आणि नंतर आपल्याला सध्या आपण सगळेच जण आळशी झालेलो आहोत, त्याच्यामुळे एवढा टाईम पण नाही म्हणले तुमच्याकडं ना, राहू द्या म्हणले, काय गरज नाही आहे, चाललंय तसं चालू द्या, काय तुम्ही करणारच नाहीत म्हणत, त्याच्यामध्ये तेल काढवणारच नाही आहे तर, आणि ती मशीन तशीच पाडणार आहे. आता समजा कोणी बिझनेस पर्पज जर घेत असेल तर भारी ऑप्शन आहे, मस्त अगदी घेऊ शकता ताईंनो तुम्ही.
गार्डनला पाणी मारायला, सोलर पॅनल वॉश करायला, झाडांना पाणी मारायला, घरोघर वॉश करायला, सगळ्याला डायरेक्ट हे लावायचं. ते पूर्ण असं प्रेशर मारताना हात लावून बघा, प्रेशर पण नंबर आहे, 30-40 फुटापर्यंत प्रेशर मारतात. कार वॉश करायला, गार्डनला पाणी मारायला ते चेंज करायचं. हे तुम्ही झाडांना पाणी वगैरे मारते, सोलर पॅनल वॉश करते, सगळ्याला चालतं. हे असं पूर्ण स्प्रे पण होतं इकडे बघा. हे चेंज करायचं. तुम्ही कारला शॅम्पू लिक्विड मारते, ते शॅम्पू लिक्विड टाकून द्यायचं, त्याला डायरेक्ट इथं बसवायचं, पूर्ण समोर फॉर्म मारतात. एकाच बकेटमध्ये कार वॉश करतं. कार वॉश करायला, गार्डनला पाणी मारायला, सोलर पॅनल वॉश करायला, झाडांना पाणी मारायला, घरोघर वॉश करायला, सगळ्याला चालतं. एक वर्ष गॅरंटी वॉरंटी दोन्ही भेटते. दोन बॅटरी असतात, एक तास चार्ज केला 5 तास एक बॅटरी चालते, दोन बॅटरी असतात 10 तासापर्यंत बॅटरी बॅकअप.
कुठे चार्जिंग?
इथून चार्जिंग करायचं, चार्जिंग केबल बिबल सगळं.
शंभर पाणी घ्यायची का नाही? एवढा पसारा घ्यायची का नाही? एवढा पसारा घेतला तुमच्या घरचा पाईप निघत नाही, नळ निघत नाही.
चार्जिंगचे पॉईंट
घरच्या पाईपाला, नळाला, प्लंबिंगला,
सगळ्यात तुम्हाला पूर्ण पेटी पॅक सेट होतो. फक्त बकेट घ्यायची, बकेट भर पाणी घ्यायचं आणि डायरेक्ट बकेट भर पाण्यामध्ये जाऊन काढायची गाडी.
तर अशा ह्या वेगळ्या वस्तूंकडे ना तुमचे दाजी पटकन लगेच वळतात. आता हा एक कार वॉश करायचा एक स्प्रे होता घरी बरं का, आपण तो असा नव्हता. आता हे मल्टीपर्पज आहे, गार्डनला पाणी मारायला, जे झाडांवर जी धूळ वगैरे बसलेली असते झाडांच्या पाण्यांवरती, तर ती सुद्धा मस्त असा स्प्रे होता होतो. तर तो सुद्धा मग आम्ही एक म्हणजे प्री बुकिंग होती याची, आता याला बुक केलं आम्ही त्यांच्याकडं, कारण लास्ट डे राहिल्यामुळे संपले होते. तर मग तो एक बुक केला, मग ते म्हटले तुमच्या घरी येऊन जाईल 1-2 दिवसामध्ये. तर छान आहे गाडी वगैरे वॉश करायला, ते फॉर्म वगैरे पण तो स्प्रे जसं की त्यांनी दाखवला, त्याच्यामध्ये आपण लिक्विड टाकून शॅम्पू वगैरे ज्याने आपण कार वॉश करतो, म्हणजे ओव्हरऑल प्रोडक्ट मस्त वाटलं ते सगळ्यात. जसं की अगोदर तो तेलाचा एक पंप आणि हे कार वॉश आणि विथ गार्डनिंग दोन्ही मल्टीपर्पज होतं.
आणि जा बाबा जा, जा काय घ्यायचं ते घे, चल ये इकडं.
तर मग ह्या दोन गोष्टी भारी वाटल्या कामाच्या.
आणि जा तुला जे पाहिजे ते उचल जा. काय घ्यायचं?
आणि आणखी बरंचसं छोटं मोठं तर मग आता गेले म्हणल्या मुलं बरोबर असल्यावर ते काय ऐकतात का, मग त्यांचं चालतं कुठं.
हा?
तरी पण आमच्या ध्रुवने यावेळेस काय असं टॉईज वगैरे काय मागितले नाही पाहून, पण बलून वगैरे फुगे तिथं गेला तरी पण बघून लगेच मागं आला, नाही तर प्रत्येक वेळी लगेच मग तो घेत असतो. तर हे पाण्यात टाकलेले जेलीचे हे हे मागितले त्यांनी ह्यावेळेस बॉल घरामध्ये होते तरी पण म्हणला घ्यायचे, तर म्हणला असू दे चल ठीक आहे. बाहेर गेल्याच्या नंतर मग काहीतरी बाहेरचं खाणं थोडंफार होतंच. आणि मुलांना इथं खायला घेऊन दिलं तिघांना. तोपर्यंत तुमचे दाजी इकडं काय पाहत होते, तर चिंटूसाठी बेल्ट पाहत होते घुंगराचा. तर मी म्हणलं अहो, घुंगराचा नका घेऊ, कारण ते फार लगेच डिस्टर्ब होणार रात्रीचं पण. ते म्हणले अरे पण नाही, ते कसं असतं, ते वाजलं की मग ते समोर दुसरा एखादा जर प्राणी आला तर तो त्या आवाजाने अटॅक करत नाही, किंवा मग साप वगैरे आता उन्हाळ्याचे बरेचसे निघतात, तर चेहऱ्यावरती असं कोणी कुठला दुसरा प्राणी अटॅक करत नाहीत. तर त्याच्यामुळं मग ते म्हणले घेतो एक चिंटूला, तर मग तेच ते पाहत होते. आणि आता सध्या काय आहे की थोडंसं गेट उघडं ठेवलं की चंदन कस्तुरी पण आणि चिंटू पण सारखं बाहेर जातात कंटिन्यू. त्यांना आम्ही बांधून पण ठेवू शकत नाही, बांधून ठेवलं की मग ते फार खाणंपिणं सोडून देतात लगेच आणि सुकल्या आणि बसतात, ते आपल्यालाही देखवत नाही. मग असंच ते ह्याच कारणामुळं मग ते गेट उघडं राहिलं की स्वीटी बाहेर जायची आणि ती गायब झाली, ती झालीच आलीच नाही परत रिटर्न.
चला असो, किती आपण काही केलं तरी काचेत जरी ठेवलं तरी माणूस झालं, मुकप्राणी झालं, जानवर झालं, तर ज्याचं त्याचं आयुष्य जेवढे तेवढंच माणूस जगत असतो. आता दुसरी एक गोष्ट मला इथं आतमध्ये जे फूड स्टॉल लागलेले होते तिथं पाहिलं मी की कुठले म्हणजे आजकाल ना प्रत्येक ताई म्हणजे अशा घरात बसून काही ना काही त्या करतातच. अशा बसून नाहीच बाबा, स्वावलंबी होतातच, स्वतः चार पैसे कमवतातच. आणि ते चार पैसे कमवल्याच्या नंतर ना प्रत्येक ताईला जी रिस्पेक्ट मिळते आपल्याला चार पैसे कमवत असल्यानंतर किंवा मग आपल्या कमाईचे पैसे खर्चवण्यात जी मजा असती ती एक वेगळीच असती. तर काही ना काही आता ह्या शेतकरी ताई असतील यातल्या बऱ्याच, इतके छान यांनी स्टॉल लावलेले होते, फूड स्टॉल सगळीकडं. आणि मेन इंटरेस्टिंग गोष्ट एक ही की आम्ही ज्या ताईंच्या स्टॉलवरती थांबलो थालपीठ किंवा मग आप्पे वडे खाण्यासाठी, त्या ताई नेमका आपल्या सबस्क्रायबरच निघल्या. तर मग त्यांच्याबरोबर थोडेसे आम्ही फोटो वगैरे काढले इथं. आणि बऱ्याचशा ताई अशा ज्या होत्या की त्या बऱ्याचशा अशा शेतकरीच होत्या, कितीतरी मुली, मुलीच नाही फक्त वय झालेल्या आजीबाईसुद्धा इथं त्यांनी सुद्धा स्टॉल लावलेले होते. अगदी वांग्याची भाजी, आमटी, पुरणपोळी, रगडा, ठेचा, पुन्हा धापाटे ज्याला आपण थालपीठ म्हणतो आपल्या गावरान भाषेमध्ये थालपीठ, असे इतक्या विविध खाण्याचे प्रकारचे इथं स्टॉल लागलेले होते. व्हेज मंचुरियन म्हणजे जी नाही ती गोष्ट आज इथं होती. आणि कितीतरी स्टॉल इथं लागलेले असतील, 100 एक स्टॉल इथं फूडचे लागलेले असतील. आणि खरंच प्रत्येक ताईने घरात बसून ना काही ना काही केलं पाहिजे. काही काळ असा होता की बायका फक्त चूल आणि मुलंच पाहत होत्या, पण आज तसं नाही राहिलेलं. शिकलेल्या असू नाही शिकलेल्या असू, प्रत्येक ताई घरात बसून काही ना काही, 80% महिला तरी काही ना काही करतातच. घरात फक्त दुसऱ्याच्या कमाईवर डिपेंड नाही येत. म्हणजे एक 80, 70-80% तरी ताई घरात बसून काही ना काही छोटा मोठा व्यवसाय तरी करतातच कुठं ना कुठं, भलेही महिन्याला 2000 येऊ, 3000 येऊ. तर ते एक पाहून खरंच खूप भारी वाटलं. तर मस्त आहे ताईंनो, सगळ्यांनी घरात बसून ज्याला होतंय त्यांनी नक्कीच करायला पाहिजे. तर आजचा व्हिडिओ ताईंनो इथंच थांबूयात, भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार मानते. ज्या कोणी ताई चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब एकदा नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी सगळ्या ताई दादांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद सगळ्यांना.